जय भीम. व्हिडिओ यासाठी बनवतोय की पडळकर जे मागच्या दरवाजाने येऊन आमदार झालेत, निवडून यायची तर लायकी नाही, पण आपलं असं पुढं पुढं करून चाटुगिरी करून त्यांनी आमदारकी मिळवली. तो त्यांचा विषय, त्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही, कारण त्यांचा आणि आमचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. पण त्यांनी एक भाषण केलं. ते भाषण करताना ते म्हटले की कुटुंब असे की त्यांची सासू ख्रिश्चन, जावई ह्या जातीचा, ते मराठ्याचे, कोण असं कोण तसं, असं म्हणजे सगळ्या जातीचा उल्लेख केला की एकाच कुटुंबात सगळ्या जातीचे माणसं राहतात. आणि ते सांगत असताना त्यांनी डोक्यावर निळी टोपी घातली होती. तर मला त्या पडळकरला सांगायचं आहे, ह्या निळ्याचा अर्थ करतो का? सर्व धर्म समभाव हे बाबासाहेबांनी संविधानातून सांगवलेलं आहे. आणि तू निळी टोपी घालून स्टेजवर गप्पा मारतो. अरे एका कुटुंबात सगळ्या जातीचे लोक असेल ती खरंच आनंदाची गोष्ट आहे. तो व्यक्ती कोण, हा कोण, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण ही चांगली गोष्ट आहे. जात धर्म बाजूला ठेवून एका कुटुंबात सगळ्या जातीचे लोक आहेत आणि तू निळी टोपी घालून पडळकर, तुला निळी टोपी घालायचा अधिकार आहे का? याचा अगोदर उत्तर दे. ही आमची अस्मिता आहे आणि तू हा प्रकार जाणून बुजून केलेला आहेस. डोक्यावर निळी टोपी घालून तू ते म्हणजे एकदम शांत डोक्याने ते वक्तव्य केलेलं आहेस. तू घटनेचा अपमान केलास, तू संविधानाचा अपमान केलास आणि तू डॉक्टर बाबासाहेबांचा सुद्धा अपमान केलास, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान केलास. एका जातीत एका कुटुंबात सगळ्या जातीचे लोक असणं हे काय तुला शर्मेची गोष्ट वाटती? लाज वाटली पाहिजे मनुवादी विचाराच्या पडळकर. त्याला ऐकणारे सुद्धा मूर्खच.
बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे, आमच्या निळ्या रंगाचा अपमान केलेला आहे आणि त्या निळ्या टोपीचा अपमान तू केलेला आहेस. परत काही अशा गोष्टी घडल्या तर तुला सुट्टी नाही, हे मात्र निश्चित. तुला काय कुठल्या कलरचं घालायचं असेल तू तिकडे घाल, तुला काय उघडं नाचायचं असेल तू नाच, पण निळी शॉल घेऊन आणि निळी टोपी घालून जर तू अशी जातीय तेढ निर्माण करत असशील, जाती जातीत भांडण लावायचं काम करत असेल तर तुला सुट्टी नाही. तुला काय चाटुगिरी करायची तू कर. आज चाटुगिरी करून आमदार झालास, उद्या खासदार हो, मुख्यमंत्री हो, पंतप्रधान हो देशाचा, आम्हाला देणं घेणं नाही. पण परत निळी टोपी घालून जर जाती जातीचे भांडणं लावत असशील तर तुला सुट्टी नाही, हे लक्षात घे. तात्पुरता एवढाच इशारा आहे. याच्यानंतर जर असा प्रकार घडला तर आम्ही तुझं तोंड काळं करत असेल तर मागं पुढं बघणार नाही. काय करायचं करा. जय भीम, जय संविधान.